भाद्रपद महिना 5 राशींसाठी ठरणार भाग्याचा. प्रत्येक पावलावर मिळणार नशिबाची साथ, बँक बॅलन्स वाढणार. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेलमध्ये. भाद्रपद महिना हा अनेक शुभ योगांनी संपन्न झाला आहे. या महिन्यात साध्य योगासह अनेक शुभ योग तयार होत आहेत, ज्याचा विशेष फायदा या 5 राशीच्या लोकांना होणार आहे. या राशींवर बाप्पाचीही विशेष कृपा राहील आणि त्यांचा सुवर्णकाळ सुरू होईल. भाद्रपद महिना नुकताच सुरू झाला आहे. या महिन्यात गणेशोत्सवाची धामधूम राहील. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर अनेक शुभ योग भाद्रपद महिन्यात बनत आहेत. याशिवाय अनेक ग्रहांच्या हालचाली देखील या महिन्यात पाहायला मिळतील. साध्य योगासह अनेक शुभ योग देखील तयार होतील. विविध शुभ योगांचा आणि ग्रहांच्या या संक्रमणाचा फायदा विशेषतः 5 राशींना होणार आहे. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. भाद्रपद महिन्यात या 5 राशीचं उजळणार भाग्य. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांचा भाद्रपद महिना खूप चांगला जाणार आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश मिळेल. तुमचा बॉस तुमच्या कामावर खुश असेल आणि तुमची प्रशंसाही करेल. या महिन्यात तुमची लव्ह लाईफ चांगली राहील. विवाहित लोकांचे जीवन आनंदी राहील. तुमचं आरोग्यही चांगलं राहील. कुटुंबात आनंदाचं वातावरण दिसेल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी भाद्रपद महिना शुभ ठरेल. या काळात तुमच्या कीर्ती आणि वैभवात वाढ होईल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचं सहकार्य मिळेल. तुमचं मनोबल उंचावेल. मित्रांसोबत मजा करण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत चांगला वेळ घालवाल. यामुळे तुमच्या दोघांमधील नातं आणखी घट्ट होईल. आरोग्याच्या दृष्टीनेही दिवस चांगला जाईल. या काळात तुमच्याकडे धनाची आवक होईल. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी भाद्रपद महिना अद्भुत असणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना काही वाढीव गुंतवणूक मिळू शकते किंवा चांगला व्यवसाय भागीदार मिळू शकतो, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल आणि तुमची आर्थिक प्रगती होऊ शकेल. या महिन्यात कुटुंबात सुख शांती नांदेल. कुटुंबासोबत कुठेतरी फिरायला जाण्याची संधी मिळेल. जे लोक प्रेमसंबंधात आहेत ते आपल्या मनाच्या भावना आपल्या जोडीदारासमोर व्यक्त करू शकतील. मकर रास. भाद्रपद महिना मकर राशीच्या लोकांसाठी आर्थिक लाभाचा ठरेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमचा बँक बॅलन्स वाढू शकतो. या काळात केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. करिअरच्या क्षेत्रात तुम्ही जे काही काम कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. या काळात तुमचा आत्मविश्वास अतुलनीय असेल. एखाद्या जुन्या मित्राची भेट होऊ शकते.
तुमचं आरोग्य चांगलं राहील. मानसिक शांतीसाठी ध्यान आणि योगासन करा. कुंभ रास. भाद्रपद महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी शुभ ठरेल. या काळात नोकरदार लोकांना चांगली नोकरी मिळू शकते. बेरोजगारांनाही चांगली बातमी मिळेल. व्यावसायिक लोक नफा मिळवण्यासाठी नवीन योजना आखतील. भागीदारीत व्यवसाय फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि तुम्ही गुंतवणुकीतूनही चांगला नफा मिळवू शकता. जीवन आनंददायी असेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेश लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.